दक्षिण सोलापूर आणि कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्याच्या सीमाभागात तब्बल चार ते पाच महिन्यांपासून दहशत निर्माण केलेल्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात यश आलंय. कर्नाटकच्या विजयपूर जिल्ह्यातील चडचण तालुक्यातील लोणी मणांकलगी शिवारात तरुणांनी जीवाची पर्वा न करता धाडसानं या बिबट्याला जिवंत पकडल्याची चित्तथरारक घटना घडली आहे. सोशल मीडियावर सध्या याचे व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहेत. शुक्रवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मणंकलगी गावातील शेतकरी कल्लप्पा क्वाटाळे यांच्यावर या बिबट्याने हल्ला केला होता. त्यानंतर काही तरुणांना बिबट्या एका द्राक्षबागेत झोपलेल्या अवस्थेत दिसला. ग्रामस्थांनी याची माहिती विजयपूरच्या वन विभागाला कळवली. तसेच हलसंगी येथील वैदू गोल्लार समाजाच्या धाडसी तरुणांनाही बोलावलं. त्यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी द्राक्ष बागेच्या एका बाजूला जाळी लावण्यात आली, तर आजूबाजूच्या तब्बल दोनशे तरुण ग्रामस्थांनी या द्राक्ष बागेला वेढा घातला. हलसंगीच्या तरुणांनी जिथे जाळी लावली होती त्याच बाजूला बिबट्या पळत आला आणि या जाळीत अडकला. तेव्हा धाडस दाखवत तरुणांनी जाळीत अडकलेल्या बिबट्याला पकडून ठेवून त्याचे दोरीने पाय बांधले. या झटापटीत पाच ते सहा जण जखमीही झाले. त्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या बिबट्याला विजयपूरला नेले. दरम्यान तरुणांनी असामान्य शौर्य दाखवून बिबट्याला जिवंत जेरबंद केलं. सध्या समाज माध्यमांवर बिबट्या पकडण्याचे हे व्हिडिओ व्हायरल होत असून सर्वत्र याची चर्चा रंगली आहे. महासत्ता लाईव्हसाठी दीपक शिंत्रे, विजयपूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.